आता तपशील येतोय नांदेड लातूर महामार्गाच्या संदर्भातला. या महामार्गावर बसला भीषण अपघात झालाय. त्या अपघाताची दृश्य CCTV मध्ये चित्रित झाली आहेत. या बसला झालेल्या भीषण अपघातामध्ये लातूर नांदेड महामार्गावर बस कशी कोसळली हे दृश्य आपण आता पाहतो आहोत. लातूर नांदेड महामार्गावर बस येत असताना एका दुचाकीनं रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रत्यक्षात ती दुचाकी असलेल्या लेनमधून अचानक बसच्या समोर आली आणि दुचाकीला वाचवायच्या नादात बसचा ताबा चालकाकडून सुटला. परिणामस्वरूप बस समोरच्या लेनमध्ये जाऊन उलटली. यामध्ये 40 एक प्रवासी जखमी झाले आहेत. विशेष म्हणजे दुचाकीस्वार मात्र बेशरमपणे घटनास्थळावरून निघून गेलाय. या संदर्भातला तपशील आपण आमचे सहकारी स्थानिक प्रतिनिधी यांच्याकडून घेतोय. अजय घोडके आमचे सहकारी या निमित्तानं जोडले गेलेले आहेत. अजय, या अपघातात कोणाचा मृत्यू झाला आहे का?
लातूर नांदेड महामार्गावरती आष्टामोड नजीक असलेल्या नांदगाव या ठिकाणी पाठीजवळ जो अपघात झाला आहे त्यामध्ये आतापर्यंत 36 पेशंटला लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. त्यापैकी 5 रुग्णांची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे जे अधिष्ठाता आहेत डॉक्टर उदय मोहिते यांनी जय महाराष्ट्राशी बोलताना सांगितलं आहे. परंतु आतापर्यंत एकाचाही मृत्यू न झाल्याची नोंद सध्या शासकीय रुग्णालयात आहे.
धन्यवाद अजय या सगळ्या तपशिलासाठी.